नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवकाली 27 क्विंटल, किमान दर 8051 रुपये, कमाल दर 8051 रुपये, सर्वसाधारण दर 8051 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 3100 क्विंटल, किमान दर 8385 रुपये, कमाल दर 8780 रुपये, सर्वसाधारण दर 8385 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 600 क्विंटल, किमान दर 7550 रुपये, कमाल दर 8350 रुपये, सर्वसाधारण दर 8200 रुपये. लातूर आवकाली 3458 क्विंटल, किमान दर 8000 रुपये, कमाल दर 8700 रुपये, सर्वसाधारण दर 8500 रुपये. अकोला अवकाली 2332 क्विंटल, कमाल दर 8685 रुपये, किमान दर 7000 रुपये.